नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा वाघोळखेडा रोडवर ऑटो आणि मोटरसायकलची जोरदार धडक, सुदैवाने जीवितहानी टळली. पाचोरा 24 मे 2025 रोजी पाचोरा तालुक्यातील वाघोळखेडा पाचोरा मार्गावर शनिवारी संध्याकाळी 7:15च्या सुमारास एक भीषण अपघात घडला. वाघोळखेडाकडून पाचोराकडे येणाऱ्या एका ऑटो रिक्षा आणि समोरून येणाऱ्या मोटरसायकल क्रमांक MH 19 CL 6456 यांच्यात समोरासमोर जोरदार धडक होऊन ऑटो रिक्षा पलटी झाली. या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी काही प्रवासी जखमी झाले आहेत. ऑटो रिक्षा चालक हरी लक्ष्मण पाटील वाघोळखेडा हे वाहन चालवत होते. ऑटोमध्ये संजय शिवाजी पाटील वय 42, वरचे संजय पाटील वय 35, कल्पेश संजय पाटील वय 19 आणि सत्यम संजय पाटील वय 18 हे प्रवासी होते. अपघातात सर्व प्रवाशांना किरकोळ दुखापत झाल्या, परंतु मोटारसायकल स्वार रोहिदास बबन आहिरे वय 33 राहणार सारोळा यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने त्याला तात्काळ 108 ॲम्ब्युलन्सने जळगाव येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच ॲम्ब्युलन्स चालक किशोर लवार यांनी सर्व जखमींना तात्काळ ग्रामीण रुग्णालय पाचोरा येथे दाखल केले. तेथे doctor Amit Salunke, sister Sarita Panbude, sister Ashwini Patil व शिपाई दीपक मोरे यांनी तातडीने उपचार सुरू केले. स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे आणि वैद्यकीय पथकांच्या वेळेवरच्या मदतीमुळे एक मोठी दुर्घटना टळली असून या अपघाताची चौकशी पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.